वाल्हे सुकलवाडीचे सरपंच संदेश दादा पवार आणि त्यांचं एक वेगळं वैशिष्ट्य असं आहे, खरं तर आम्ही मागच्या वर्षी सुद्धा भेट झाली होती आमची आणि मी त्यांचं कौतुकही केलं होतं. यांच्या सोबत 150 ते 175 तरुण मुलं आहेत, मुली आहेत, जे वारीच्या काळामध्ये पूर्ण वाल्ह्यामध्ये पोलीस मित्र म्हणून काम करतात. त्यांचं काम काय आहे, ही मुलं काय काय मदत करतात ते जरा जाणून घेऊया. संदेश दादा, पहिलं तुम्ही बोला आणि ही कल्पनाच कशी सुचली तुम्हाला?
नमस्कार. गेले 10 वर्षापासून आम्ही पोलीस मित्र म्हणून या ठिकाणी वारीमध्ये काम करतो. संत ज्ञानेश्वर महाराज ज्या वेळेपासून आळंदीतून त्यांचं प्रस्थान होतं तेव्हापासून खरं तर आमच्या सर्व तरुणांची लगबग असते की या वर्षीची सेवा कशा पद्धतीने केली पाहिजे, मागच्या वर्षीची काय चुका त्या ठिकाणी झाल्यात, काय दुरुस्त करायच्यात, या ठिकाणी आमची सातत्याने चर्चा होत असते. प्रशासन देखील आम्हाला या ठिकाणी वेळोवेळी मार्गदर्शन करत असतं. खरं तर 10 वर्षापूर्वी ज्यावेळेस या ठिकाणी पालखी होती त्यावेळेस या ठिकाणी भरपूर लोकांची गैरसोय या ठिकाणी झाली. म्हणजे काही लोक आता महाराष्ट्र राज्यातून त्याचबरोबर देशातून वारकरी भक्त वारीमध्ये सहभागी होतात. त्यांना नवीन ठिकाणी आल्यावरती काहीही माहीत नसतं. मग त्यांच्या दिंड्या कुठं आहेत किंवा त्यांच्या राहण्याची व्यवस्था कुठे आहे, पाणी कुठे आहे, रॉकेलची व्यवस्था कुठे आहे, गॅस कुठं मिळणार आहेत, हे सगळं त्यांच्या प्रश्न त्यांना जे पडतात किंवा चुकलेले लोक आहेत त्यांना त्यांच्या दिंडीपर्यंत पोहोचवण्याचे काम हे सर्व आमचे पोलीस मित्र त्या ठिकाणी करत असतात.
वाय वाय वा वा वा,
यामध्ये वाल्हे आणि वाल्ह्याच्या 12 वाड्या ह्या सर्व वाड्या वस्त्यांवरचे तरुण यामध्ये सहभागी होत असतात. त्यामध्ये पोलीस स्टेशनचा आम्हाला चांगल्या पद्धतीचा मार्गदर्शन त्या ठिकाणी लागतं आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही या वारीमध्ये काम करत आहोत.
मंडळी, या सगळ्या तरुण मुलांना, ग्रामीण भागातले तरुण आहेत सगळे, आणि ह्यांना भेटून मला फार आनंद होतो, कारण इतकं मनापासून काम करतात ना. एखादा वारकरी चुकला असेल तर त्याला त्या रावटीपर्यंत, पालापर्यंत ते नेऊन सोडतात. घरचा कुणाचा नंबर आहे, त्यांचा मोबाईल बंद असेल तर हे मोबाईल फोन लावून देतात त्यांना. काही कुणी उपाशी असेल तर जेवण देतात आणि ठिकठिकाणी जाऊन मदत करतात. तसंच पोलिसांना ट्रॅफिक कंट्रोलसाठी खूप मोठी मदत, कारण आम्ही येताना हे सगळी पोरं मला रस्त्यावर दिसली होती, मदत करतात. कसं वाटतं रे?
मस्त वाटते.
काय नाव तुझं?
गौरव पवार.
ही सेवा देताना कसं वाटतं?
अतिशय चांगलं वाटते.
चांगलं वाटतं तुला रे तात्या?
छान वाटते.
हा, एकदम नंबर एक.
एकदम नंबर
तुला कसं वाटतं वारी जेव्हा येते?
एक नंबर वाटतं.
तुम्ही वाट बघता का मग सुरू झाल्यापासून आळंदीहून जेव्हा निघते तेव्हा तुमची तयारी किती दिवस आधी सुरू असते?
हा, वाट बघतो. हा, 5-6 दिवस आहे. हा.
5-6 दिवस आधी सुरू असते का? हा, मग थकवा येतो का एवढं दिवसभर? कारण झोपच नाही 2-3 दिवस, आहे का नाही? कंटिन्युअस संदेशाचे फोन, इकडे जा तिकडे जा. माऊली, कसं वाटतंय?
एकदम भारी वाटतंय.
बघा, हे तुमच्या गावातली शान आहे.
सगळे हा,
नंबर एक.
वारकऱ्यांसाठी
अन्नदान ठेवलंय.
अन्नदान असतं.
वा वा वा. किती वारकऱ्यांसाठी आहे?
5000 लोकांसाठी असतं.
5000 लोकांसाठी अन्नदान आहे. वारीमध्ये तुम्हाला असा हात दिसणारच नाही माऊली, हात असाच देत राहायचं, देत राहायचं.
विठ्ठल पंताचे.